चप्पल भरली ना? हा, चिखलानी सगळी चप्पल भरली. तू कुठं बसतो? तू कुठं बसतो?
दादा, मी करतोय चटणी.
तू दाद्या म्हणतोय मला. रस्त्याने चालत असताना ऋषीचा मित्र आम्हाला भेटलाय. शंकर आलाय, शंकर शेठ आले, शेठ जॉन डिअर ट्रॅक्टर घेऊन. एक नंबर. कुठं? हा मित्रांनो, ऋषू आज बाबांना भाकरी घेऊन आला होता रानात. बाबा कांद्या जारा होते, कांद्याला पाणी दिलं होतं. तर कांद्याच्या वावरातून ऋषू आलाय आणि ऋषू चप्पल पाहिली का? ऋषू सगळं भरलाय. ऋषू चप्पल भरली ना सगळी चिखलानी? हा हा, कशी भरली? आता काय करायचं? आता धुवायची ना. आता इकडं बघ. अरे बाबा, ऋषू सगळ्या ऋषूची हालत खराब झाली. पहिली सर्दी आहे आणि परत डब्बा घेऊन आला बाबाला. हा डब्बा आणि नको म्हणत होतो त्याला येऊ, तर माग लागला, माग लागला, आला आणि चिखलात पाय भरून घेतले. चला आता बाबांकडं पुढं. इथं कसं वाटतंय? छान वाटतंय. ठीक चिखला. हळू हळू हळू, इकडून साईडनी चल, साईडनी साईडनी, इकडून इकडून इकडून, तिकडून नको जाऊ. इकडून इकडून, वरून वरून ये. हा, वरून ये, वरून ये. हा चल, हळू हळू हळूहळू.
बाबा, पाणी करतो है.
पाणी गंदा है?
गंदा है.
गंदा नाही, अच्छा आहे. नीट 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 चल, खाली बघून चल. आता परत माघारी जायचं ना आपल्याला भाकरी देऊन. आणि पाण्यात खेळायचं नाही, साईडला बसायचं. ठीक आहे? येडाऊन करायचं नाही ना? हळू हळू हळू. आलं आता आपलं रान आलं. हे पाणी. बाबा कुठे आहेत बघ बरं. पुढं बघ, पुढं होऊन बघ पुढं. इथं चल, पुढं पुढं चल ना. इथं इथे पुढे. तिथं चप्पल पशी जा. शर्ट, बाबा शर्ट इथं बघ. बाबा कुठे गेले? दिसत नाही. पाणी तर लय चाललंय स्पीडमध्ये. चल पुढं, चल पुढं बघ, चल. ऋषू घाबरतोय पुढे यायला. ऋषूला भीती वाटतीये पाणी बघून. होय, तो बाबा दिसले तिथं. तो तो हं? दिसलं का? डबा इथं ठेवला. तो बाबा दिसलं का? बाबाला हाय कर इकडे. चल हाय कर बाबाला. पुढे जा. डबा ना बाबाला. तर हा रिशूचा कांदा आहे. हा धरणाचं पाणी आहे, ते पण स्पीडने चालू आहे. धरणातून पाणी लिफ्टिंग केलंय आणि इथून डायरेक्ट कांद्याला चाललंय. आता एक काम वाढलंय आमचं. ऋषूची आम्हाला चप्पल धुवायची आहे ना? चप्पल भरली ना? हा, चिखलानी सगळी चप्पल भरली. तू कुठं बसतो? तू कुठं बसतो? हा नाही, इकडे तू. मी चप्पल बाजूला काढतो. तू इथं बस, इथं बस, इथं बस.
Rishu, तू इथं बस, इथं कोरड्याच्या जागेत. हा, उठ उठ, चल, उठ उठ, चल उठ. इथं पुढे जा, जा, उडी मारून जा पाण्यातून. पडशील पाण्यात, हा? वाहून जाशील नाही तर. जा जा, पुढं पुढं जा, पुढं कोरड्या याच्यात बस, म्हणजे भिजणार नाही. हा, भीती वाटते तुला? हो, असं जायचं, इथून जायचं, इथून जायचं, इथून असं पाय द्यायचा आणि आलो मी, आलो. चल तू चल. पाणी हळू ये, दमानी. हा, उडी मारायचा आता, उडी मार, उडी उडी मार. ऐ शाबास. आता इथं बस, इथं इथं बस, इकडे. आता इथं बस. ही कोरडी जागा आहे ना इथं? हा, इथं कोरडी जागा आहे, इथं बसा, बसा इथं खाली बसा. हा, मांडी घालून बस. चल, आणि चप्पल दे मला, मी चप्पल धुवून आणतो. हे बघा, ऋषूची चप्पल किती भरली आहे चिखलानी. नको म्हटलं होतं त्याला यायला, तर आला वरतोंड करून. इकडे बघ, कमून आला का तुला? खाली बस, सर्दी झाली सगळी थंडीनी. चल खाली बस, ऐकत नाही. खाली बस, मी चप्पल धुतो. हा, चप्पल धुवायची आम्हाला आता ऋषूची. हे लहान पोरं लय येडाम करते तर ऐकत नाही, काय होत नाही. बसला तिथं आता. ओ लडका कोण आहे? कोण आहे लडका हो? कोण आहे रा? कोण आहे रे? ए, तू कोण आला बघ, तू कोण आलाय बघ नवीनच. ए, काय म्हणू का आमच्या पोराला? ऋषू, कोण आहे? कोण आहे तो? कोण आहे? कोण आहे? कोण आहे? मामा म्हणतोय मामा. आता पहिलं काम ऋषूची चप्पल धुवून घेऊ. ऋषूच्या आधी पाण्यात सोडू चप्पल. अशी पाण्यात सोडली ऋषू चप्पल. ए, खाली खाली चालली काय? अशी ओली करून घेऊ, दुसरी पण सोडू. ए, चालली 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 चालली. ऋषू ऋषू चालली चालली. ऋषू चप्पल वाहून गेली होती गटुड्या. <laughs> तू अजून आहे ना एक? हा? तो किती आहे? इथं आहे ना, इकडे जवळ आहे थोडा. इथं इथं थांब. ऋषूला एक चप्पल मी हातात देतो. ही अशी चप्पल ऋषूची धुवून घेऊ एकदम. ऋषू, आता ही परत जाताना भरणार आहे चप्पल आपली बरं का, घरी जाताना.
बाबा, टिफिन.
बाबाला टिफिन आणला म्हणून सांग. सांगितलं?
बाबा, मी टिफिन आणलाय.
बाबा आलेत आता जेवण करायला. बाबांचा डबा आणलाय. आणि बाबांच्या टिफिन सोबत तुझा टिफिन आणला का? तुला खायला आणलं जेवायला? चप्पल निस्ती जाती राहू ही. पाण्याचं प्रेशर खूप आहे आणि ऋषूची चप्पल काय एका जागेवर थांबा ना. आता कशी बशी तरी धुतली चप्पल. बघू दुसरी चप्पल. आले बाबा, बाबा आले, बाबा आले, बाबा आले, बाबा आले. आता ही बाबाला चप्पल दाखवायची का? बाबाला चप्पल भरली म्हणून धू आहे. बाबा हाणते ना, बाबा म्हणते तू काय आला.
रिशू गावाकडे आलो का एका जागेवर बसतच नाही, नुसता जा इकडं जा तिकडं, दुकानात जा, रानात, आणि काम धाम तर नसतं काही. असे असे घासून घेऊ इथं दगडाला, ठीक आहे, आणि अशी धुवून घेऊ.
हा.
ओके.
टिफिन आणलाय मी तुम्हाला.
जेवायचं?
हा?
जेवायचं?
नको.
का?
कसं का खाल्लं?
त्याचं भरोसा ना, भरोसा आहे. कांदा होता रे.
कांदा इकडे. कांदा खायचा आहे का?
हां, काय लोणचं आहे का? लोणचं आहे.
लोणचं नसतं नाही का जसं.
चलो खाना खाएंगे. इधर आ, इधर.
तो बाबांनी कांदा घेतला एक जेवणावर खायला. ऋषू हळू बरं का, उडी मार बरं शीन. इकडून इकडून बाबा कुठं आहे? चप्पल खाल्ला होता, चप्पल नको, चप्पल वाळू दे आधी, चप्पल नको वाळू दे, वाळू ठेवली. उडी मार हळू हळू जा, पाण्यात पाय, पॅन्ट वर कर, पॅन्ट वर कर, कर अजून थोडी, हळूहळू पाण्यातून जा वर. पाणी इकडे येते का वरून? जा जा वर जा, जा बाबा मागे जा, जा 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 जा, हळू जा, हळू जा. गेला गेला गेला.
चप्पल.
चप्पल आता इथं वाळायला ठेवली आपण, इथं वाळू दे थोडी, उन्हात ठेवू आपण. हा? चप्पल उन्हात ठेवायची राहिली आमच्याकडून.
ते पाणी चाललंय.
तो उधर बैठेंगे, उधर बैठेंगे.
कुदर बैठक आहे?
इधर.
हं,
इधर.
हळूहळू जा, हळूहळू जा, जा.
पेरू खाने का? पेरू. हाँ, आयो.
आता रिशू जेवायला बसलाय बाबांबरोबर.
चलो.
काय काय आणलं डब्याला रिशू? पेरू पण आणलाय का?
पीपा.
चक्कू आणलं का? चक्कू आणलाय. ओ,
खोल के देखो. ते पाणी चाललंय.
तुला खायचा का पेरू?
नाही हा.
काय खायचं तुला?
पेरू.
पेरू खायचा ना? खोलला का डबा?
खोलला म्हणजे त्याचा चपाती.
चपाती आहे? काय काय आहे? काय काय आणलं रिशूनी?
चपाती एवढी.
पेरू.
पिवडू.
पेरू आपण खाऊ थोडा थोडा.
बाबांना द्यायचा.
बाबाला द्यायचा? द्यायचा बाबांना. हा, काय निघतो एक डबा.
नको.
रिशून पॅक लावला का डबा? पेरू पेरू चिरला का पेरू? ओके. वांग्याची भाजी का रिशू? कसली भाजी?
खाऊन घ्यायची.
नाही नाही.
वांग्याची का?
बाबा द्या ना मला.
काय?
पेरू.
घे ना.
हो.
ठीक आहे.
तू
ए, तसं खायचं नाही. कट केलाय ना, चिरून घे बाबाकडून.
काय चिरलेलं आहे?
चिरलेलं नाही, थांब थांब. इकडं आण.
कोळी काढून दे ना. आणि खा ना बैंगन.
हा घे, हा हा घे.
धर. लय लय टेस्टी आहे. हां.
तिखट तिखट असन. खाल्ला? कसं लागतं? तिखट नाही ना? पेरू, पेरू कुठे? पेरू पण खा. पेरू खातो बाबा त्याला आता. तिखट लागेल त्याला.
नाही नाही.
मी पण एक पेरू खाऊ ना. तुम्हाला एक पेरू खा. बाबाला एक पेरू दे, ही फोड दे. धर, तिथं प्लेटमध्ये ठेव, त्याच्यात ठेव.
त्याच्यात एक खा.
आता मी खाऊ का एक? मी खाऊ क्या? तिखट लागा ना, पान नाही आपल्याला. धर, ते ठेव सगळा पेरू ठेव. हा धर, हा मोठा मोठा पेरू तिथे ठेव. कांद्या तिथं.
धर.
छान लागतो ना? हम्म? मस्त गोड आहे ना? मला अजून एक दे ना. ती खालची फोड दे ना मला. ती खालची खालची फोड. हा, त्याच्या खालची, त्याच्या खालची. हा.
गावाला लायची.
मग बाबाला मोठा आहे ना, मोठा देऊ बाबाला आपण. मला दे ना. Thank you. जायचं रिशू आता? चप्पल घेतली का तुझी? पॅन्ट खाली सोड, पॅन्ट खाली घे. दमान चला आता. चप्पल भरू नका.
कुठं?
चला आता रिटर्न चाललोय आम्ही.
आम्ही चाललोय घरी.
घरी चाललोय रिटर्न.
म्हणजे बाबाला टिफिन खाल्ला, बाबा टिफिनला खाऊ खाल्ला.
हा.
उद्या उद्या झालं त्यांचं.
बाबांनी टिफिन खाल्ला ना?
उसली चपाती नाही खाल्ली.
उलशिक चपाती.
नाही खाल्ली.
चपाती खाल्ली नाही बाबांनी?
नाही, उद्या.
उद्या खाल्ली भाई.
नव्हती.
हा.
आपली गाडी.
इकडं साईडनी चालली, साईडनी वर वरून वर, इकडं इकडं वरून वरून पाय पाकून चल दाद्या. पाय पाय इकडे चल, वरून चल नीट.
कुठं?
चिखलात बरं साईडनी चल वरून. हा, थांब आता, थांब आता. इथून मधून मधून ये. इथं माझ्या मागून ये. याच्यावर याच्यावर लय चिखलात पाय भरायचा.
नाही. मी आलो तिथं पाय. चला.
खाली बघ, कांद्यावर पाय देऊ नको. इकडून साईडनी चल. चल हो पुढं, चल हो. पुढं हो, चल. आणि साईडनी साईडनी चल.
बापरे.
पडशील आता. आता जर चप्पल भरली ना, आता पाणी नाही आपल्याला धुवायला बरं का.
कुठं?
मग घरी गेला धुवावं लागेल, गाडी सगळी खराब होईल आपली.
काय?
चल.
कुणाची?
इकडून साईडनी चल दाद्या.
दादा, आम्ही जातोय.
तू दाद्या म्हणतोय मला. त्याच्या पाय नको तू कांद्याव. इकडून इकडून आता इकडून. हा, तू इथून इथून चल इथून. हा, हळूहळू हा. चल इकडे इकडे इकडं इकडं. हा, अवघड आहे ना लई चालायचं. आलोय आता.
इकडून.
चला. असताना रिशूचा मित्र आम्हाला भेटलेला आहे. रस्त्याने चालत असताना ऋषूचा मित्र आम्हाला भेटला आहे. शंकर आला, शंकर शेठ आले, शेठ जॉन डिअर ट्रॅक्टर घेऊन. एकदम जुने गाणे लावून एकदम टाईटमध्ये आले तर. एक नंबर. कुठं? हा, काकड्या घालायला का? इथं कुठं घातल्या? पात्रात काही असं गोळा केलं का यांनी का वरची वर? हा का? चलो बाय बाय करू ऋषू. तो ट्रॅक्टर गेलाय. शंकर शेठ आमच्या गावातील ट्रॅक्टर व्यावसायिक आहेत. तर पाचराट गोळा केलाय त्यांनी, आता गेले दुसऱ्या रानात. आपण पण जाऊया, ठीक आहे?
आपण जाऊया.
चल आता, चल घरी. काठी ठेवून दे. लागली का डोक्याला लागली ना? मग उघड गेट नीट उघड, जोर लाव. बस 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 बस. चला आता हळूहळू, माका पाय नको, हळू. धुतले धुतले पण आहे ना. ऋषू घरी आलाय आणि घरी आला की ऋषूची मस्ती चालू होती. आता मांजरी मागं पळतो नुसता. ती शर्ट कुठं चाललंय? शर्ट खाली घे. बनेल दिसतंय सगळं. जिल्ह्यापेक्षा तालुका मोठा. आणि काल ऋषूनी तुळजापूरला जाऊन थार आणली ती म्हण.
आम्ही घरी पोहोचलो. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.